तुम्ही जर Ratnagiri ला फिरायला जायचे ठरवले असेल तर तुम्ही ही व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, Ratnagiri ही समुद्रकिनाऱ्यांसोबत तिकडच्या मंदिरांसाठी सुद्धा फेमस आहे, त्यामुळे तुम्ही ह्या मंदिरांना नक्की भेट द्या. पहिले मंदिर आहे मार्लेश्वर देवस्थान. हे मंदिर Ratnagiri जिल्ह्यातील संगमेश्वर तालुक्यात मारळ या गावात आहे. हे मंदिर शंकराचे आहे. तसेच मारळ ह्या गावाला शंभर धबधबे पाहायला मिळतात. ह्या मंदिराला सुंदर अशा सह्याद्री पर्वतरांगांनी वेढलेले आहे, त्यामुळे पावसाळ्यात ह्या मंदिराचे सौंदर्य अधिक खुलून दिसते. दुसऱ्या नंबरला आहे परशुराम मंदिर. हे मंदिर चिपळूण येथे आहे. हे भगवान परशुरामांचे मंदिर असून परशुराम हे विष्णूंचे सहावे अवतार आहे. ह्या मंदिराचा परिसर खूप शांत असल्यामुळे इथे जास्त वेळ थांबण्यास खूप फायदा आहे. तिसऱ्या नंबरला आहे श्री कनकादित्य मंदिर. हे मंदिर राजापूर तालुक्यातील कशेळी गावात आहे. कनकादित्य मंदिरात सुमारे आठशे पन्नास वर्षापूर्वीचा ताम्रपट आहे. चौथ्या नंबरला आहे हिरण्यकेशी मंदिर. हिरण्यकेशी मंदिर हे आंबोली येथे आहे. मंदिराकडे जाण्यासाठी पायवाट असल्याकारणाने तुम्ही आजूबाजूचा परिसर सुद्धा पाहू शकता. हिरण्यकेशी मंदिरात भगवान शिव आणि पार्वतीची मूर्ती आहे. मंदिराच्या परिसरात पाण्याचे छोटे छोटे कुंड आहे, जिथे तुम्ही पाण्याचा आनंद घेऊ शकता. पाचव्या नंबरला आहे गणपतीपुळे मंदिर. गणपतीपुळे हे मंदिर Ratnagiri तील सर्वात प्रसिद्ध गणेश मंदिर आहे. ह्या मंदिराचे जवळपास चारशे वर्ष जुने बांधकाम आहे. या मंदिराजवळच तुम्हाला एक सुंदर असं समुद्रकिनारा पाहायला मिळेल. गणपतीपुळे या मंदिराच्या जवळ समुद्रकिनारा असल्यामुळे येथे वर्षभर रहदारी असते.